Hello hello hello. अँकरिंगच्या रूपात श्रोत्यांच्या मनात घर करणं ही काही सोपी गोष्ट नसते. सध्याच्या घडीला अँकरिंगचा रंग आणि ढंग सर्वच बदललेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, दूरदर्शनच्या ब्लॅक अँण्ड व्हाईट जमान्यात असे काही अँकर पाहायला मिळाले जे चेहरे आजही अनेकांच्या मनात आहेत. इथं नजर टाकूयात दूरदर्शनवरील लोकप्रिय अँकर संदर्भातील खास स्टोरी. सध्याच्या घडीला आपल्याकडे भरमसाठ वृत्तवाहिन्या दिसून येतात, पण तुम्हाला माहिती आहे का पहिली महिला अँकर कोण? दूरदर्शनवर पाच मिनिटांचं पहिलं बुलेटिन देणारा चेहरा होता तो प्रतिमा पूरी. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठला प्रायोगिक तत्वावर हे बुलेटिन देण्यात आलं होतं. पुरुषप्रधान देशात महिलांची एक वेगळी प्रतिमा उभारण्याचं काम या चेहऱ्यानं केलं. हे नाव दूरदर्शनवरील लोकप्रिय चेहऱ्यांपैकी एक आहे. दूरदर्शनवरील लोकप्रिय अँकरमध्ये पुरुषांचा विचार करायचा झाल्यास पहिल्यांदा डोळ्यासमोर येणारा चेहरा म्हणजे प्रणोय रॉय. दूरदर्शनवर झळकलेल्या याच चेहऱ्याने एन डी टी व्हीची स्थापना केली होती. त्यानंतर जे झालं त्याची एक वेगळी स्टोरी आहे. सिंपल लुकमध्ये दूरदर्शनवर दिसलेला हा चेहरा चांगलाच लोकप्रिय ठरल्याचे पाहायला मिळाले. कॉटनची गुजराती साडी, गळ्यात एक सिंपल चेन आणि माथ्यावर लाल टिकली, या साधेपणातील अंदाजाने हा चेहरा प्रत्येक घरात लोकप्रिय ठरला. भारतीय संस्कृतीची खास झलक आपल्या पेहराव्यातून दाखवून देणाऱ्या या चेहऱ्याच्या आवाजातील जादूही कमालीची होती. शामी नारंग यांच्यासोबत गाणं गाताना त्यांच्या आवाजातील ही जादू पाहायला मिळाली होती. दिल्ली, मुंबई किंवा बँगलोर मेट्रोमध्ये स्टेशन आल्याची माहिती देणारा तो पुरुषी आवाज ऐकायला मिळतो. त्यामागं जो चेहरा आहे ना, तो दुसरा तिसरा कोणी नसून शामी नारंग या व्यक्तीचा आहे. दिल्लीतील व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट असणारे नारंग यांनी इंजिनिअरिंगची डिग्री घेतल्यावर व्हॉइस ऑफ अमेरिकेच्या हिंदी विभागात व्हॉइस ओव्हर आर्टिस्टच्या रूपात काम केलं. त्यानंतर त्यांनी durdarshan अँकरसाठी अर्ज केला होता. लाखो उमेदवारातून त्यांची durdarshan चॅनलसाठी निवड झाली होती. पुढे हा चेहराही लोकप्रिय ठरला. दूरदर्शनवरील सिंपल अँड डॅशिंग अंदाजाने चर्चेत आलेला चेहरा म्हणजे नीलम शर्मा. नारी शक्ती पुरस्काराची मानकरी ठरलेली ही पहिली महिला अँकर आहे. दूरदर्शनवरील काही शोज होस्ट करणाऱ्या या चेहऱ्याने पन्नासहून अधिक डॉक्युमेंटरीही केल्या. वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. लोकसभा टेलिव्हिजन चॅनल, लोकसभा सचिवालय आणि संसदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेला हा चेहराही दूरदर्शनवरील लोकप्रिय चेहऱ्यांच्या यादीत येतो. करंट अफेअर्सच्या बुलेटिनसाठी ते सर्वाधिक ओळखले जायचे. अँकरिंगशिवाय त्यांना अभिनयाचाही छंद होता. त्यांनी दोनशेहून अधिक नाटकात काम केलं.
सलमा सुल्तान हा देखील दूरदर्शनवरील लोकप्रिय चेहरा आहे. या अँकरची खास ओळख होती ते त्या केसात माळत असलेले गुलाबाचं फूल. याशिवाय व्ही आकारातील पदर घेण्याची त्यांची शैलीही लक्षवेधी ठरली. एका मुलाखतीमध्ये त्यांनी आपल्या स्टाईलचा किस्साही शेअर केला होता. प्रोडक्शन हाऊसकडून प्रत्येक दिवशी नवी साडी दिली जायची. प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज नसायचे, त्यामुळे ब्लाऊज लपवण्यासाठी व्ही शेपमध्ये पदर घेण्याची स्टाईल करायचे असं त्या म्हणाल्या.